इचलकरंजीत अपघाताचा बळी, डंपरखाली सापडून दुचाकी स्वाराचा मृत्यू. इचलकरंजी शहरातील पाटीलमळा परिसरात स्वराज गॅरेजसमोर आज दुपारी झालेल्या भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघात दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास घडला. या अपघातात राजेंद्र शिवाजी चोपडे, वय 58, राहणार तारदाळ रोड, खोतवाडी, तालुका हातकणंगले असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र चोपडे हे ॲक्टिवा दुचाकी क्रमांक MH 09 DH 5220 वरून आपल्या घरी जात होते. यावेळी स्वराज गॅरेज समोर भरधाव वेगात आलेल्या डंपर MH 20 AT 8593ने त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत चोपडे हे डंपरखाली सापडून जागीच ठार झाले. डंपर चालक दावल मलिक अल्लाबक्ष छपरबंद, वय 31, राहणार एन कैची, तालुका सिद्दगी, जिल्हा विजापूर, कर्नाटक, सध्या राहणार श्यामनगर, जयसिंगपूर याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत बेदरकारपणे वाहन चालवले. अपघातानंतर तो घटनास्थळावरून कोणतीही माहिती न देता पळून गेला. या प्रकरणी मृताचे चिरंजीव प्रवीण राजेंद्र चोपडे, वय 33 यांनी इचलकरंजी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. प्रवीण चोपडे यांच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी संबंधित डंपर चालकावर गुन्हा दाखल करून या अपघाताचा अधिक तपास इचलकरंजी पोलीस ठाणे करीत आहेत. MS 51 news करिता मुबारक शेख.